श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाओ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आता श्रावण महिना सुरू आहे. यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये श्रावण महिन्याची सुरुवात पंचवीस जुलैला शुक्रवारपासून झाली आहे. श्रावण महिना म्हटल की अनेक प्रकारचे उपवास, व्रत, वैकल्य, सण, पूजाविधी या सगळ्या गोष्टी आल्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहेत, तसेच या पवित्र महिन्यामध्ये तुमच्याकडे कोणी कितीही मागू द्या, या तीन वस्तू तर चुकूनही देऊ नका. मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या आहे त्या तीन वस्तू. तर या वस्तू चुकूनही श्रावण महिन्यामध्ये कोणाला देऊ नका, नाहीतर गरिबी, दारिद्र्य, दुःख, अडचणी, संकट या सगळ्या गोष्टी घरामध्ये यायला सुरुवात होते. तर अशा कोणत्या तीन वस्तू आपल्याला चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत, तसेच श्रावण महिन्यामध्ये कोणते महत्त्वाचे नियम पाळावेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, पैसे कमावण्यासाठी आपण भरपूर कष्ट मेहनत घेत असतो आणि खूप लोक कष्टातून वर आलेले असतात, त्यांना आनंदाचे दिवस आलेले असतात. पण कधी कधी काय होतं, आपणच काही माहितीच्या अभावी आपल्याकडून काही चुका होऊन जातात आणि मग आपण दुसऱ्यांना दोष देतो. हिची नजर लागली असेल किंवा हिलाच मात्र चांगलं सहन होत नाही. तर बघा, या पण गोष्टी असतात, लोकांची नजर पण लागते, पण कधी कधी आपल्या काहीतरी चुका आहेत तर त्या आपल्या हातूनच होत असतात. बरेच लोक सूर्यास्तानंतर बघा साडेसहा सात वाजेनंतर काहीतरी वस्तू मागायला येतात, एक मदत म्हणून आपण देतो. पण बघा, श्रावण हा महिना अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यांमध्ये अशा चुका होऊ देणे टाळायचे आहेत. चुकूनही काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या कोणालाही देऊ नका. या वस्तू जर तुम्ही दिल्या तर तुमच्या घरातील लक्ष्मी तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्यांना देत आहे. तुमचं जे चांगलं नशीब आहे ते तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्यांच्या हातामध्ये देत आहे असा याचा अर्थ होतो. आणि बघा, हा महिना आहे ना, जेव्हा आपण म्हणतो की श्रावण महिन्यामध्ये चातुर्मासमध्ये जेवढं तुम्ही पुण्यकर्म कराल तेवढे तुम्हाला त्याचे दुप्पट पटीने फळ मिळतं, इच्छित फळ आपल्याला मिळवून घेता येतं. त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही चुका केल्या तर त्याचे वाईट फळ देखील तुम्हाला भोगावे लागते. कुठल्या वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही श्रावण महिन्यामध्ये द्यायच्या नाहीत, तर बघा, सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे भगवान शिवाचे भोलेनाथ म्हणजे पूजा सामग्रीचे सामान. आपण श्रावण महिन्यामध्ये सोमवारी महादेवाची पूजा करत असतो, व्रत करत असतो आणि पूजेचं काही सामान म्हणटल की अगं माझ्याकडे हा ग्रंथ नाहीये तो वाचायला दे. आपले ग्रंथ सुद्धा हे आपली स्वतःची एक प्रॉपर्टी असते, तर ती कधीच कुणाला तुम्ही वाचायला देऊ नका, कारण ग्रंथ हे देवास्वरूप असतात. आपण आपले देव कोणालाही या श्रावण महिन्यामध्ये देऊ नका. तसेच आपले पूजा सामग्रीचा काही साहित्य असेल, काही सामान असेल तर ते देखील कोणालाही देऊ नका.
भलेही बघा आपल्याला वाईट वाटेल की कोणी मदतीला आलं आणि आपण ते देत नाही. मदत करणं हे सुद्धा एक सर्वश्रेष्ठ गुणधर्म असतो, ते सुद्धा एक चांगली गोष्ट आहे. दान करणं पण ते एक लिमिटमध्ये केलं पाहिजे. दान पण कुठल्या गोष्टीचं करावं हे आपल्याला कळायला पाहिजे. आणि आपण पण मागताना लक्षात ठेवा की तुम्ही पण या गोष्टी कोणाकडे मागू नका, मात्र तुम्ही नवीन ग्रंथ हा घेऊन तो दान करू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये दूध, दुधाचे पदार्थ, त्यासोबतच तेल, तूप, हळद या लक्ष्मीच्या ज्या वस्तू आहेत त्या लक्ष्मीचे प्रतीक आहे, लक्ष्मीकारक आहे. तसेच लवंग, हिरवी वेलची आपण ज्यांना देवस्वरूप मानत असतो. नंतर धने या वस्तू तुम्ही कधी पण संध्याकाळी देऊ नका. संपूर्ण महिन्यामध्ये तुम्हाला या वस्तू द्यायच्या नाही. आपल्या घरातील सुख समृद्धीही निघून जाते. आपण माता लक्ष्मीचं स्वरूप त्या गोष्टी आपल्या घरामध्ये असायला हव्या, पण या गोष्टी श्रावण महिन्यामध्ये चुकूनही कोणाला देऊ नका. जर या वस्तूंपैकी एखादी वस्तू जर तुमच्याकडे कोणी मागायला आले तर त्यांना तुम्हाला व्यवस्थित सांगायचे आहे की मी असं ऐकलं आहे, श्रावण महिन्यामध्ये या वस्तू कोणाला देऊ नये म्हणून मी तुम्हाला देत नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे तुमचं घड्याळ जे आहे तर ते एमर्जन्सी शक्यतो कोणी मागत नाही, पण समजा परीक्षेला जायचे आहे किंवा सापडतच नाही किंवा तुझ्याकडे घड्याळ आहे का, पाच मिनिटांसाठी मला पाहिजे आहेत, तर अशा स्थितीमध्ये जर तुमच्याकडे कोणी घड्याळ मागत असेल तर हे घड्याळ अजिबात देऊ नका. आपल्या आयुष्यामध्ये बघा वेळेला खूप महत्त्व आहे आणि आपल्यावर खूप चांगली वेळ आलेली आहे आणि आपले आयुष्य जे आहे तर ते घड्याळाच्या काट्यांवर चालू असतं. त्यामुळे आपल्या घरातलं घड्याळ हे जे आहे तर ते कधी पण कोणाला देऊ नये किंवा आपलं स्वतःचं घड्याळ असेल तर ते देखील कोणाला देऊ नये. आणि बघा मी नेहमी तुम्हाला सांगत असते की बंद पडलेलं घड्याळ हे घरामध्ये ठेवणं देखील चुकीचं आहे. वर्षानुवर्ष ते तसंच ठेवणं ते सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा की आपले घड्याळ इतरांना देऊ नये व बंद घड्याळ हे घरात ठेवू नये, ते लगेच दुरुस्त करून आणावे. कारण वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की बंद पडलेलं घड्याळ जर आपण घरात ठेवलं तर आपल्या घराची प्रगतीही देखील थांबत असते आणि म्हणून हा एक महत्त्वाचा नियम तुम्ही आवर्जून पाळा. या सर्व गोष्टी अगदी छोट्या आहे, पण या गोष्टींचा परिणाम आपल्या आयुष्यावर आवर्जून होत असतो. आपल्या वास्तूमधील प्रत्येक वस्तू आहे ना, तिच्यामध्ये तिची स्वतःची सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा असते आणि त्याचा कुठे ना कुठे परिणाम आपल्यावरती होत असतो. भलेही या वस्तू निर्जीव असतात पण आपल्या आयुष्यावर त्या खूप परिणाम करत असतात. त्यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे भगवान महादेवांच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र जे आहेत तर ते आपण वापरतो. तर महादेवांच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र वापरलं जातं, तर आपले पांढरे वस्त्र कोणालाही द्यायचे नाही. त्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येतात, मतभेद येतात. आपले वस्त्र तुम्ही दान करू शकता, पण बघा कोणाला तरी आपली वस्तू थोड्याच वेळासाठी दान देणे हे वेगळे आणि दान करणे हे वेगळं. तुम्ही पांढऱ्या वस्तू आहेत ना, त्या तुम्ही दान केल्या आहेत तर ते तुम्ही करू शकता. म्हणजेच तुम्ही विकत घेऊन दिलं किंवा तुम्हाला एखादी वस्तू तुमच्याकडे आहे, कपडे तुम्हाला वापरायची इच्छा नाही तर मग ते धुवून तुम्ही स्वच्छ करून मग दुसऱ्याला द्यायचे आहेत.
पण आपल्या वापरातली रोजच्या वापरातील वस्तू थोड्या वेळासाठी कोणाला तरी दान देणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. असे पांढरे वस्त्र जे आहेत तर ते कोणालाही द्यायचे नाही. यानंतर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही काळे कपडे दान करू नका. तुमच्यासोबत अघटित घटना घडू शकतात. काळे वस्त्र हे महादेवांना म्हणजेच कुठल्याही देवतांना ते चालत नाही आणि श्रावणमध्ये तर काळे कपडे चुकून सुद्धा दान करू नये आणि घालू देखील नाही. यानंतर महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा स्त्रिया आणि पुरुष हे पैसे उधार देतात, पण कोणालाही पैसे उधार देऊ नका. तुम्ही कोणाकडून मागू नका. यामुळे आता तुम्ही उधार मागाल तर संपूर्ण आयुष्यभर उधारीमध्ये जाईल. म्हणून लक्षात ठेवा, हा पवित्र महिना आहे, जे तुमच्याकडे जेवढा आहे त्यामध्येच ॲडजस्ट करा, पण कोणाकडे मागू नका आणि कोणालाही उधार पैसे देऊ नका, कारण हा पवित्र महिना आहे. आपल्याकडची लक्ष्मी आपण दुसऱ्यांकडे देतो हे अगदीच चुकीचे आहेत. म्हणून या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला पवित्र गोष्टी करायच्या आहेत, आपल्याकडून चुका होऊ द्यायच्या नाही. यानंतर बघा, श्रावण महिन्यामध्ये तुमच्या दारावर एखादी गाय आली किंवा पहिला आला किंवा इतर कुठलाही प्राणी आला तर त्याला तसंच हकलवून लावू नका. त्याला चारा किंवा चपातीही आवर्जून खायला द्या. तसेच या श्रावण महिन्यामध्ये सूर्यास्तानंतर किंवा सूर्यास्ताच्या वेळी जर तुमच्याकडे एखादी व्यक्ती कांदा आणि लसूण मागायला आली तर ती तुम्ही अजिबात देऊ नका. यामुळे आपल्या घरामध्ये अडचणी, दोष निर्माण होतात आणि माता लक्ष्मीही क्रोधित होऊन आपलं घर सोडून जात असते. तर या काही ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला श्रावण महिन्यामध्ये चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत आणि काही नियम मी तुम्हाला सांगितला आहे, त्या नियमांचं पालन हे तुम्हाला आवर्जून करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नम शिवाय नक्की लिहा.